आईचा जोगवा आईचा जोगवा जोगवा मागेन, भेदरहित वारीस जाईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, दैत्य सारोनी माळ मी घालीन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आनंद निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनी लावोनी, त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता पावसी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन. नवविध भक्तीच्या भक्तीच्या हेतू करी रे करी रे धनपुत्रा, धरोणी सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सोडोनी कृपात्रा. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन, भेदरहिस वारीस जाईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध ये सारियले माग, मार्ग मोकळा केला मी सुरंग. आईचा जोगवा जोगवा मागेन, भेदरहिस वारीस जाईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. हाती बोधाची घेऊन परडी, मन हे विकार करीन करवंडी, आशा तृष्णेच्या पाडील दरडी, नवरसाने हे भरीन दुरडी. आईचा जोगवा मागून ठेवियला, नवस महाद्वारी जाऊन फेडियला, एका जनार्दनी एकपण देखियला, जन्म मरणाचा फेरा मी चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेन, भेदरहित वारीस जाईन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.